कर्जत तालुक्यातील पत्रकार प्रथमेश कुडेकर आणि त्याच्या मित्रावर झालेल्या हल्ल्याचा तपास पोलिसांनी अवघ्या बारा दिवसात गतीनं पूर्ण केलाय. या प्रकरणात सात आरोपींचा सहभाग उघडकीस आला असून त्यापैकी तिघांना अटक करण्यात आली आहे. या आरोपींकडून एक कार आणि एक दुचाकी पोलिसांनी ताब्यात घेतली आहे. एक ऑगस्ट रोजी संध्याकाळी कर्जत चारफाटा परिसरात कुडेकर आणि त्याच्या मित्रावर हल्ला झाला होता. मुखवटेधारी काही युवकांनी लोखंडी रॉड आणि धारदार शस्त्रांचा वापर करून दोघांना मारहाण केली. नागरिकांनी वेळेत हस्तक्षेप केला नसता तर हल्ला गंभीर वळण घेऊ शकला असता. घटनेनंतर पत्रकार आणि नागरिकांनी पोलीस ठाण्यासमोर ठिय्या देत त्वरित कारवाईची मागणी केली होती. यानंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक तयार करण्यात आलं. सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक तपासाच्या आधारे आरोपींना गाठण्यात आलं. कर्जतचे उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं की या गुन्ह्यात सात आरोपी असल्याचं स्पष्ट झालं असून तिघांना अटक झाली आहे. उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे. दरम्यान विशेष म्हणजे मुख्य आरोपी महेंद्र घारे हा एका राजकीय नेत्याचा निकटवर्ती असल्यानं या हल्ल्यामागे राजकीय दबाव किंवा सूडभावना तर नाही ना, याचाही तपास पोलिसांकडून सुरू आहे. आरोपींनी हल्ला कोणत्या हेतूनं केला हे लवकरच उघड केलं जाईल, असं गायकवाड यांनी सांगितलं.
जे फिर्यादी आहेत प्रथमेश कुडेकर हे रायगडचे वादळ याचे कार्यकारी संपादक आहेत आणि कर्जत सुपरफास्ट नावाचे यूट्यूब चॅनल, यूट्यूब वृत्तवाहिनी देखील ते चालवतात. त्यामुळे हा गुन्हा पोलिसांसाठी खूप सेन्सिटिव्ह झाला होता. सदर फिर्यादी हे पत्रकार आहेत आणि कर्जतमध्ये पत्रकारांच्या पत्रकारांवरती जो हल्ला झाला होता त्यामुळं पोलीस विभागातर्फे या गुन्ह्याला खूप संवेदनशीलता आली होती. परंतु गुन्ह्याचा तपास करत असताना आम्हाला कोणत्याही प्रकारचा क्लू मिळत नव्हता, कारण फिर्यादी यांच्या सांगण्यावरून सदर जे मारहाण करणारे इसम होते त्यांनी तोंडाला मास्क घातला होता आणि सदर परिसरामध्ये कोणत्याही प्रकारचा सी सी टी व्ही नव्हते. परंतु पोलिसांनी आणि खास करून माननीय तुमच्या पोलीस अधीक्षक मॅडम आहेत, माननीय अंचल दलाल मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अपर पोलीस अधीक्षक माननीय अभिजित शिवथरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली कर्जत पोलीस स्टेशनची जी डी बी टीम आहे त्यांनी मागच्या जवळपास आठ दिवस परिसरातील सर्व सी सी टी व्ही धुंडाळून पाहिले आणि त्यानंतर टेक्निकल मदतीने, टेक्निकल असिस्टंटच्या आधारे हा गुन्हा आपण डिटेक्ट केलेला आहे. आणि त्यामध्ये एकूण सध्या एकूण सॉरी तीन आरोपी आम्ही अटक केलेले आहेत आणि या व्यतिरिक्त चार आरोपी जे पाहिजे असलेले आरोपी आहेत त्यांचा आम्ही शोध घेत आहोत आणि लवकरात लवकर या गुन्ह्यामध्ये आम्ही त्यांना अटक करत आहोत. अशा प्रकारे कर्जत पोलीस ठाणे स्टेशनची चांगली आणि कौतुकास्पद कामगिरी या ठिकाणी झाली आहे. Thank you. Mahendra Dattatray Ghare, Sahil Sadashiv Pawar आणि तिसरा आरोपी आहे महेश पांडुरंग मोरे, असे तीन आरोपी आहेत.
Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, कर्जत.